भक्ती ज्ञान वैराग्यामध्ये भक्तीच्या पोटी वैराग्य आणि ज्ञान नावाच्या गोष्टी जर उपजल्या नाहीत तर भक्ती आई म्हणून सिद्ध होत नाही. भक्ती भक्ती म्हणून तेव्हाच सिद्ध होते जेव्हा ती भक्ती वैराग्याला आणि ज्ञानाला जन्म देते. परमेश्वरावर प्रेम करता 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 या जगातल्या नश्वर गोष्टींबद्दल मला खरंच मनापासून तृप्तीनं अनास्था उत्पन्न झाली पाहिजे. नको मला काही, नको मला काही, खरंच नको. तृप्तीनं हा नको आता मला काही, असं नव्हे. वैताग आणि वैराग्य यातला फरक आहे तो. प्रेमाने खरंच नको मला, आतमध्ये तृप्तीचा अनुभव आला पाहिजे, याला वैराग्य म्हणायचं. आणि मग जे होतं ते ज्ञान. ज्ञान म्हणजे मी कोण आहे हे कळणं, विश्वाचं जे मटेरियल आहे ते मी आहे हे कळणं. विश्वाचे आर्त माझ्या मनी प्रकाशले, मर्माची गोष्ट आहे. आणि समाजाला हे नको आहे म्हणून मी दुःखी आहे. नारदांचा चेहरा याकरता पडला होता. संतांना वाटणारी चिंता आपल्याकरता चिंतामणी असते, लक्षात घ्या. 8 वर्षाचा छोटा मुलगा, आई म्हणली बाळा अरे जरा चिंता करत जा प्रपंचाची. आणि म्हणून घरातून अदृश्य झाला, दिसेनासा झाला, 2-4 दिवस दिसला नाही. कुठं गेला कुठं गेला शोधला, घरात आई जेवली नाही, भाऊ जेवला नाही. आणि पडताळाची खोली म्हणजे जास्तीच्या भांडे ठेवायची खोली उघडून बघितली, आत पाट मांडून 8 वर्षाचा नारायण बसला होता. रडून रडून डोळे सुजले होते. आईनं प्रश्न विचारला बाळाला, अरे बाळा काय करीतोस एकांत स्थळी? या मुलानं सांगितलं, आई चिंता करीतो विश्वाची. हाच मुलगा पुढे झाला रामदास स्वामी. किती माहितीये का समर्थांच्या ओव्या चिंतेने ऊर फाटतो. कैसे ब्राह्मण्य जगतील, कुटुंब वत्सल लोक कैसे जगतील, कोणीकडे जातील हे. परकीयांच्या आक्रमणानंतर भारताची अवस्था पाहून संतांची अवस्था अशी झाली होती. तुकोबांचे अभंग आहेत त्या काळात, पांडुरंगा तुझा लाडका देश त्याचा पुरता झाला नाश. तुकोबांच्या घरी काही नाही याची तुकोबांना चिंता नाही आहे, समाज दुःखी याची तुकोबांना चिंता आहे. समर्थांना पर्सनल लेवलला काही नको आहे, तुमची माझी त्यांना चिंता आहे. नारदांना तुमची माझी चिंता आहे.